शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, मी आता जतमध्ये आहे. तर म्हैस पालन करणारे बरेच शेतकऱ्यांचे व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो, जे म्हैस पालन व्यवसाय करतात. सध्या मुरा म्हशीचे जास्त शेतकरी आपल्याला बघायला भेटतात. पारंपरिक पद्धतीने जे पूर्वी म्हशी करायचे ते आता आधुनिक पद्धतीने मुरा म्हशीकडे लोक वळालेत. म्हणजे जुन्या म्हशी ज्या आहेत त्या कमी दूध देतात असं ते शेतकरी सांगतात, परत आता ते मुरा म्हशीकडे वळालेत. असे हे शेतकरी आपल्यासोबत जतमधले आहेत. यांची 40 एकर शेती आहे. हे पारंपरिक पद्धतीने जुन्या पद्धतीने जुन्या म्हशींचे ते पहिले शेतीमध्ये म्हशी वगैरे सांभाळ करत होते. आता त्यांनी मुरा म्हशी हरियाणात जाऊन आणलेत. तर आपण त्यांचा अनुभव कसा आहे तो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर मुरा पालन जर करायचं असेल म्हैस पालन मुरामध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून यांना जो आलेला अनुभव आहे त्यांच्याकडून काय काय आपल्याला भेटते ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगायला.
नमस्ते. माझं नाव महांतेश अशोक तेली, राहणार डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
सांग. ओके. तर ह्या शेती किती आहे तुम्हाला?
आम्हाला 40 एकर शेती आहे टोटल.
40 एकर. त्यामध्ये काय काय पीक घेता?
त्यामध्ये आम्ही मक्का, ऊस,
मका, ऊस, अजून काय काय?
तूर,
इकडल्या भागात द्राक्ष पीक जास्त पिकतं ना?
द्राक्षे पण आहे ना.
लावता का तुम्ही?
होय, द्राक्ष.
बरं. पूर्वी जे तुम्ही म्हैस पालन करायचा त्यामध्ये कोणत्या जातीच्या म्हशी वापरत होता आणि आता ह्या म्हशीकडे कसं काय वळाला?
आम्ही पूर्वी त्या लोकल म्हशी जे मिळत होते
बरोबर.
ते आम्ही म्हणजे पाळले होते. त्यात म्हणजे दूध एवढं म्हणावंसं नाही,
दूध कमी देतो.
कमी आहे दूध. आता आम्ही तुमचं व्हिडिओ बघितलो यूट्यूबवर
बरं. हां.
आणि जरा ऐकून पण होतो ना आपण मुरा म्हशी बाबतीतचं, त्यामुळं <clears throat> मुरा म्हशी एक लॉट आणलो आम्ही.
आता आणलाय.
हां,
किती दिवस झाले लॉट आणून?
आता 15 दिवस झाले आणून.
कोणाकडून आणल्या होत्या?
आम्ही महावीर शेठ त्यांच्याकडनं घेतले.
यांच्याकडे घेतले. कधी गेला होता तिथं?
आम्ही दीपावलीच्या अगोदर गेलतो.
बरं. महावीर जी, इनका कांटेक्ट कैसे हो गया था, इन्होंने कैसे किया था?
4.
इनने सर जी आपका यूट्यूब देख के उस पर फ़ोन किया, उसके बाद ये और भाई इससे छोटा वो दोनों आए थे और उधर जाके भैंस देखा, सिलेक्शन किया और अच्छी भैंसी ब्रीडिंग की भैंसी चूज की है।
ओके.
हाँ, जो भी भैंस ली है सब ब्रीडिंग की अच्छी टॉप की भैंस है। एक मिंडी भैंस है, उसमें 18 लीटर दूध माप के लिया उधर भी, और अभी प्रेजेंट में भी उसमें इधर आके 18 लीटर दूध तैयार है अभी, और थोड़ा गोटे का काम बाकी है, नहीं तो उसकी कैपेसिटी 20-22 लीटर की है।
इथं तेवढं दिले का दूध त्या मेंढी मशीन? आपण बघितलेच मग आपण, तरी पण शेतकऱ्यांना सांगा दिले का?
होय होय. नाही नाही, दिले.
आता तुम्ही तिथं घेताना कसं कसं काळजी घेतली, नंतर कशा कशा म्हशी सिलेक्शन केल्या, त्याविषयी थोडी माहिती सांगा.
आम्ही तिथं 2 टाईम दूध चेक करूनच घेतलं आम्ही म्हशी.
बरं. हां.
शेंगाची क्वालिटी म्हणा, ऑर्डर ते बघून सिलेक्शन केले.
किती किमतीपासून कमीत कमी आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत घेतलं?
आम्ही 1.10पासनं ते 1.60पर्यंत म्हशी खरेदी केलेत.
साधारणपणे तुमच्या म्हशीमध्ये गोट्यामध्ये ज्या म्हशी आलेल्या आहेत, 10 म्हशी आहेत टोटल, तर त्या किती रुपयाला गाडी पडली तुम्हाला टोटल इथे येतो?
आम्हाला 13-14 लाखापर्यंत.
गेल्या.
होय.
चाऱ्याचं व्यवस्थापन काय काय केलंय तुम्ही?
चारा आमच्याकडं आता ज्वारीची वैरण आहे, म्हणजे कडबा, परत सुपर नेपियर आहे,
हं, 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 हं,
परत ऊस विकत घेतो आहे आम्ही.
हं,
आणि आता मक्काची वैरण आहे ना, ते आता लागण केलं आहे आता म्हणजे.
हं. लावलेत मका आता. आता टोटल जी तुम्ही स्वतः घरचा चारा आहे म्हणायचं, विकतचा फक्त ऊस घेताय.
हां हां, अधनंमधनं विकत घ्यायला लागते.
हं. आता तिकडल्या भागात तुम्ही बघितलं असेल की सुका चारा जास्त वापरतात, तसं तुमच्या भागात सुका चारा तर ऑलरेडी भेटतोय, कडबा असेल, त्यानंतर तूर भूस वगैरे सगळं असेल, तर त्यातलं तुम्ही आधी साठवण वगैरे करून काय ठेवलं होतं का?
होय. आम्ही आता ज्वारीची जी वैरण आहे साठवण करून ठेवलेलं आहे, मुरघास बनवले.
हं, हं. मुरघास बनवले.
होय.
किती बनवले, किती टन?
आता आमचं एक 8-10 टन होतं, चालू केले.
हं. काय पद्धत होती त्याची बनवण्याची, म्हणजे कसं बनवले, बॅगेत बनवले ना?
बॅगेत बनवले.
हं. किती खर्च येतो त्याला साधारणपणे?
साधारण इथं बॅगेला 2000 रुपये घेतात
हं. म्हणजे तयार करायला त्यात कुट्टी वगैरे सगळे एक टनाला 2000.
तयार करायला. सगळं त्यांचं त्यांनी तयार करून देतात. हां,
हं, हं. असं तुम्ही 9 टन केले का?
9-10 टन केलं होतं आम्ही.
बरं. आता एक गोठा जो आता तुम्ही बांधण्याचं नियोजन केलेलं आहे, टोटल किती बजेट आहे? अजून काम बाकी आहे तुमचं काय?
काम बाकी आहे. टोटल याचं 7 ते 8 लाख रुपयाचं बजेट आहे.
7 ते 8 लाख. हं.
हां, 8 लाख.
त्यामध्ये काय काय करणार तुम्ही, आधुनिकता काय काय?
आधुनिकता काय, दावण बांधणार, परत कोबा वगैरे करायचा आहे,
हं,
साईडनं जरा भिंत बांधायची आहे अजून.
हं. आता तुम्ही ज्या सगळं आता नियोजन सगळं करताय, आधुनिकता काय काय आणली ह्यामध्ये? म्हणजे तुम्ही तिकडे हे फार्म गोट्याचं नियोजन करताना आधुनिकता म्हणजे कसं की आधुनिक पद्धतीनं गोटा बनला. आता तुम्ही जे जुन्या म्हशी आहेत त्या असं हिंडवता वगैरे हिंडवतात चाल, आता त्यामध्ये नवीन बंदिस्त केलंय तुम्ही.
हं. होय होय. न हां, बंदिस्त म्हणजे आता आम्ही मशीन वगैरे चालू केले आता.
हं. मशीन म्हणजे मिल्किंग मशीन.
Milking machine.
हं. बरेच लोक म्हणतात की मिल्किंग मशीन मशीनसाठी success नाही आहे, तसं तुमचं काय मत आहे? झाले?
नाही नाही, चालतं व्यवस्थित, काय अडचण नाही. माझ्या आता टोटल 10 म्हशी आणल्यात नाही, त्यातल्या ऑलरेडी 9 म्हशीला मशीन चालू आहेत सध्या.
हं, हं. चालू आहे.
एकच म्हस जरा म्हणजे थांबत नाही मशीनला.
हं. पण दुधामध्ये काय कमीपणा वाटतो की मशीनचा वापर केल्यामुळे वगैरे दूध का सेमच निघतंय काय?
नाही, सेम निघते. एक एका जनावराचं थोडं कमी जास्त होऊ शकते.
हं.
एक एक जनावर चांगलं दूध देतात मशीन.
मग इथं म्हशी आल्यानंतर सेट करण्यासाठी काय काय केलं तुम्ही? त्यांचा माणूस आला होता, काय होतं नियोजन?
आमच्या गाडी संघ महावीर शेटने दोन भया पाठवले होते.
हम्म हम्म हम्म
त्यांनी सेट म्हणजे म्हशी चांगले सेट केले इथं येऊन.
हम्म
सर जी जैसे हम गाड़ी भेजते हैं ना, उसमें 2 बंदे भेजते हैं और 2 बंदे जब तक मालिक पूरा भैंसों को सेट करके तभी आते हैं, पूरा पिक पे कर।
हम्म हम्म हम्म
अभी इधर गाड़ी आई हुई 15 दिन हो गए, अभी अभी दूध निकाला था उसका 64-65 लीटर दूध है अभी टाइम का, और पूरा सेट करके सभी भैंसें खाना पीना खा रही है, कोई भैंस में अभी नॉर्मल कोई दिक्कत नहीं है अभी।
हम्म। हाँ, तो सेट करने के लिए इधर आप उनको क्या ट्रेनिंग देते हो, कैसा होता है वो?
उनके लिए सर जी सेट करने के लिए उनका शुरू में डाइटिंग प्लान नॉर्मल रहता है, ज़्यादा डाइट नहीं दे सकते, ज़्यादा डाइट देगा तो ट्रैश में आएगी, खाना बंद कर देगी।
हम्म हम्म
और एक खीर बनाते हैं, खीर में उसमें पेट साफ करता है, कचरा साफ करते हैं अंदर से, और नॉर्मल नॉर्मल डाइट बढ़ाते रहते हैं, उसके हिसाब से दूध पिक पे आती है।
हम्म।
वैसे
ओके, और खीर का फॉर्मूला हमारे जो व्यूअर है उनको बता सकते हो क्या?
खीर का सर जी जो उसमें कई आइटम होते हैं, मूरी का तेल होता है, शक्कर होती है, हलम होती है, मेथी होती है, जीरा होता है, अजवाइन होती है, इलायची होती है, और कई 2-3 आइटम हो रहा है उसमें, हल्दी होती है।
हम्म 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 हम्म
ये मिक्स करके पकाया जाता है, पकाया जाके फिर भैंस की कैपेसिटी के हिसाब से इनको दिया जाता है।
हम्म। कितना कितना एक बफेलो को देना, मतलब कितना कितना क्वांटिटी लेना पड़ता है
क्वांटिटी सर जी 1-1 किलो दिया जाता है सब भैंसों को ले ले।
दिन में, और कितना दिन देना पड़ता है?
हाँ, और 7 दिन में एक बार देते हैं उसमें।
ओके
और जो पेट का डाइजेशन अच्छा करेगा, जो उसमें कचरा कुचरा साफ करेगा, और दूध से पिक से चलेगी उसमें,
ओके, मतलब उधर से इधर आने के बाद वो चारे में बदल होता है, खाने में बदल होता है.
वो सब सेट करता है उससे, सब सेट करता है बिल्कुल।
हाँ हाँ, उससे उस वजह से ये जो आपने फॉर्मूला बनाया,
और देते रहना चाहिए चीज़, नुकसान नहीं फायदा फायदा करती है।
उधर भी ये फॉर्मूला चलता है क्या?
हाँ चलता सर जी, चलता है ये भैंसों को, उसमें डाइजेशन अच्छा रहता है, भैंस खुश रहती है और ताकत बनी रहती है।
हाँ, ओके. आता तुम्ही त्यांनी जी खीर बनवली, तुम्ही बनवली का इथं?
होय, बनवले की.
त्याने मग कशी कशी बनवायची पद्धत काय होती जरा सांगा की आपल्या मराठी भाषेमध्ये.
त्याने
हम्म
खिरीत बघा सुरुवातीला शेटनं सांगितल्यासारखं एक 10-12 आयटम असतात त्यात.
हम्म हम्म हम्म
त्यांनी सांगितल्याप्रकारे म्हणलं की अजवाईन, जिरा, मोहरी तेल, गूळ, साखर असं एक 10-12 नमुन्याचं हे असते.
हम्म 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 हम्म
ते आपलं शिजवतात एक चांगलं 2-3 तास शिजवून आहे ना, सकाळी बनवून ठेवतात, संध्याकाळी प्रत्येकाला देतात एक एक लिटर प्रमाणे.
हम्म. बरं. त्याला किती पाणी वापरते शिजवायला?
शिजवायला पाणी एक 10 ते 15 लिटर पाणी वापरतात.
पाणी. आणि क्वांटिटी काय असते त्या त्या पाण्यात? तुम्ही जे आता सांगितलेलं आहे सगळे त्यांनी सांगितलं मोहरी बिहरी, ते किती किती प्रमाणात त्यात टाकता शिजवताना?
त्यात बघा
हम्म
1 किलो हळद, हे हळद अर्धा किलो,
हम्म हम्म
परत जिरा एक अर्धा किलो,
टोटल जैसे 1 किलो हलम होगी सर जी, मेथी हो गई 1 किलो हो गई, जीरा हो गया,
हां, मेथी 1 किलो,
हम्म.
अजवाइन हो गया आधा किलो।
एक एक किलो सब.
हां, 1-1 KG.
हाँ जो थोड़ा कुछ आइटम आधा आधा किलो, जैसे इलायची हो गया वो थोड़ा कम है
हां,
हां हां, ओके.
उसके हिसाब से क्वान्टिटी, जैसी चीज़ है उसके हिसाब से रहता है।
हं, हं. आता ह्यांच्याकडून तुम्ही म्हशी.
जैसे शक्कर हो गया, शक्कर ज़्यादा डलेगी, तेल डलेगा 3.5 लीटर के आसपास 10 भैंसों को।
हाँ, ओके ओके. उससे कुछ नहीं होता बफेलो को?
नहीं कुछ नहीं, उसमें अच्छा रहता है, तंदुरुस्त रहती है। जो रास्ते से आती है थकावट दूर करती है, उससे डाइजेशन बनाती है।
आता ह्यांच्याकडं हो.
उधर खाना इधर खाना का हाँ एनर्जी बढ़ती है सर जी उससे।
एनर्जी बढ़ते उसकी. आता ह्यांच्याकडून तुम्ही म्हशी आणलेत, बरेच शेतकरी म्हणतात की तिकडे जाऊन फसवलं जातं किंवा त्यांना अनुभव आलेला असतात बॅड, तर तसं तुम्हाला काय अनुभव आला का?
नाही नाही नाही, आता कसं आहे, आम्ही पण खरं खरंच सांगायला लागलो.
हं, हं. मनापासून खरं खरं सांगा. हं, हं, हं,
आता आम्ही हरियाणाला म्हणजे तुमचा व्हिडिओ बघून गेलो आम्ही.
हं,
तुमचा व्हिडिओ बघून जाऊन आहे ना, यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला आम्हाला व्हिडिओमध्ये.
हं, हं, हं,
यांना कॉन्टॅक्ट केलं, त्याने म्हणलं या काय अडचण नाही.
हं,
मग आम्ही गेलो, म्हशा खरेदी केल्या आणि म्हशी आम्ही इथं घेऊन आलो.
हं, हं,
आता आता खास आपल्या गोटावर आले त्याने आज सध्या.
हं, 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 हं. तेच की आता महाराष्ट्रात
जर दुसरं असं फसवा फसवी वगैरे असतं तर असं माणूस आलाच नसता.
हं, बरोबर बरोबर.
आमचं म्हणणं हे आहे.
हं, हं. मग तुम्हाला यांच्यावर तिथे गेल्यानंतर ट्रस्ट आला, तर त्यांच्यात काय खासियत वाटली? कारण म्हशी सिलेक्शन जे असतं ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, तर तसं त्यांच्याकडे आहे का नॉलेज?
एक नंबर आहेत म्हशी, सिलेक्शन अगदी व्यवस्थित आहे.
हं, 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 हं,
परत म्हशीचं रेटसुद्धा ही त्यांच्याकडं व्यवस्थित आहे.
हं. मग घेताना कशी काळजी घेता तुम्ही मग तिथं? त्यांनी काय करतात, कसं असतं नेमकी एक पद्धत सांगा.
तिथं गेलं की आपण म्हस आपल्याला पसंत पडले, म्हशीचं आपण दूध बघतोय दोन टायमाचं, 2 टाईम 3 टाईम, मग त्याच्यावर
हं, हं, हं. मग त्याचं रेट आधी दूध बघता का आधी म्हैस ठरवता?
रेट. नाही, आधी दूध बघणार, पसंत पडल्यानंतर मग व्यवहार करणार.
हं, हं. आणि ते रेटमध्ये त्यांच्याकडे काय काय असतं काम, म्हणजे नेमकं तिथं रेटमध्ये कमी जास्त करतात का?
होय, रेटमध्ये कमी जास्त करतात.
ओके.
कसं आहे आता त्याने जर रेट सांगितलं, याने आपलं म्हणजे जरा ओढून धरून मागतात तिथं कमी रेटनं.
हं, हं, हं. कमी रेट ना. बरं बरं. आता ह्याचं विक्रीचं नियोजन कसं आहे, रेट काय बसतोय या ह्याचं दुधाचं?
आता सध्या कसं आहे, इथं फॅटवर आमचं दूध जाते.
हं,
6 6वरनं फॅट आहे आमचं, 6, 4, 5पर्यंत.
हं. किती रेट बसतोय लिटरला?
एक 50च्या आसपास रेट भेटते आम्हाला.
बरं. आता 50 रुपये म्हणजे खूपच कमी रेट आहे, तर परवडतोय का हा व्यवसाय?
तसं परवडत नाही खरं सध्या. आता आम्ही पण म्हणजे पुढं मार्केट बघणार ना आता दुधासाठी.
हं. हां हां. Okay okay. आणि याचं शेण वगैरे तुम्हाला शेतीत पण वापर.
होय, मग आम्हाला शेण राहते शेत.
हं, हं. तर म्हशी तुम्ही आता टोटल आणल्यात, आता किती वाढवणार आहे, कसं नियोजन आहे, पुढचं काय आहे?
आता आमचं पुढं एक 10-15 दिवसात गोट्याचं काम होणार.
हं,
गोट्याचं काम झाल्यानंतर मग मी आणि शेटच्याकडं त्यांना ऑलरेडी सांगून आलो आहे आम्ही येताना, आणि एक महिन्यानंतर आहे ना आणि
हं, हं, इकडल्या आता इकडल्या पाठीमागं जे ते आता इकडला एक भरणार.
हां, भरणार आहे.
तो
टोटल आमचं हे 40 म्हशीचा गोठा आहे.
ओके. गोट्याला किती अंदाजे खर्च धरलाय तुम्ही टोटल सगळा?
टोटल एक 7-8 लाख रुपयाचा खर्च आहे.
बरं. त्यामध्ये तुम्ही आता सुरू केलंय काम, अजून बाकी आहे?
होय होय, अजून बाकी आहे.
महावीर जी, इनके फार्म पे कितना मतलब मिल्क अभी मिल रहा है क्या?
अभी सर जी टाइम का 64-65 लीटर आ रहा है और गोटा कंप्लीट होने के बाद जब कोबा तैयार हो जाएगा, गुमान तैयार हो जाएगा, तो मान लो नॉर्मल 70 लीटर दूध, 70-75 लीटर दूध नॉर्मल निकालेगी एक टाइम का।
एक टाइम का? ओके.
और बहुत ही अच्छी भैंस का सिलेक्शन करके आए हैं। जो अभी एक कई भैंसें, अभी दो भैंसों, एक में 18 लीटर दूध है, 3-4 भैंसों में 14-15 14-15 लीटर चल रही है।
दिवाली के बाद ये आए थे तो
एक फर्स्ट टाइमर है, उसमें कम है, वो 10 लीटर पे है फर्स्ट टाइम के, और 4 दांत है, बाकी अगले टाइम में बहुत अच्छा देगी।
दिवाली के टाइम आए थे ये तो रेट 1.60 का जो लिया है वो इतना ज़्यादा क्यों रेट है उसको?
हाँ, वो 22 लीटर की कैपेसिटी है सर जी, 22-23 लीटर दूध निकालेगी नॉर्मल।
आता आपण बघितलं तर हे म्हणतात 20 प्लस म्हैस ती जाईल का, तुम्हाला वाटतंय का?
जाणार 100%.
आता 1,60,000 रुपयाला तुम्ही आणले, पण इथं आपले तर 20 प्लस.
विषय विषय कसा आहे, त्यांच्या खाण्याला आणि आमच्या खाण्याला फरक आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्याने गहू भुशावर दूध काढतात, आमच्यात हिरवा चारा असतोय, त्यामुळं दूध वाढणार आहे 100%.
हम्म, हम्म. ओके. आणि खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
आम्ही सरकी देतोय, गोळी पेंडा आहे, गहू भुसा आहे, परत हरभरा चुने आहे, मक्का चुने आहे, 5 प्रकारे देतोय आम्ही.
हम्म, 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 हम्म. बरं. आता त्यांचे जे भैया येतात गाडीतले, त्यांनी काय काय केअर केली, म्हणजे त्यांच्याविषयी मी तुम्हाला काय अनुभव आला? कारण काय बरेच गाड्या आल्या की भैया पळून जातात, तसं काय अनुभव?
नाही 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 नाही, बिलकुल.
हम्म,
आता तुम्ही बघतायच आहे, गोट्यावर भया आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आता जवळजवळ त्यांनी येऊन इथं 15 दिवस होऊन गेले म्हणा आज रोजी.
हम्म, हम्म.
अजून त्याने म्हणजे आहे तिथं व्यवस्थित सेटिंग केलेत त्याने म्हशी.
हां हां, मग त्यानं व्यवस्थित सेट करून दिले तुम्हाला म्हशी.
हां,
ओके. तर मग शेतकऱ्यांना ह्यांच्याकडून म्हशी खरेदी करायला तुम्ही काय द्याल सल्ला?
काय नाही, एक नंबर महावीर शेठ एक नंबर आहेत.
हम्म, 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 हम्म.
कोणीही जावं फोन करून तिथं आणि म्हशी खरेदी करावं.
नाही, आता तुमची पहिलीच वेळ होती, पण तुम्हाला तरी पण असा अनुभव आलाय का?
होय होय, व्यवस्थित अगदी रेटमध्ये पण आणि म्हशा पण चांगल्या घेऊन दिलेत त्याने आपल्याला.
हम्म, व्यवस्थित आहे. हम्म, क्वालिटीच्या मिळाल्या.
होय, एक नंबर.
महावीर जी, आप क्या सलाह देंगे और अभी क्या रेट से मिलेगी बफेलो?
मैं यही सलाह देता हूँ सर जी, अच्छी भैंस ब्रीडिंग में काम करोगे तो अच्छा रहोगे, ब्रीडिंग में काम करो ब्रीडिंग के बच्चे रहेंगे। और हमारी जो लेबर जहाँ आई है ना अभी एक बच्चों भैया, उसके पास डॉक्टर को भी बुलाने की जरूरत नहीं रहेगी, उसने खुद ही सभी का ट्रीटमेंट किया है।
हम्म, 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 हम्म,
कैसा सर जी?
ठीक आहे, सही आहे.
हम्म, हम्म,
जो हमारी केयर टेकर आते हैं वो एक्सपर्ट होते हैं, वो उनमें डॉक्टर को भी लगभग नहीं बुलाने की जरूरत, अगर ज़्यादा दिक्कत हो तभी बुलाते, नहीं बुलाते भी नहीं, खुद ही ट्रीटमेंट करते हैं।
हम्म. ओके.
वो पूरा बिल्कुल सेट करके मालिक की संतुष्टि करके तब वो जाते हैं।
रेट रेट क्या रहेगा अभी उधर?
और उधर रेट रहेगा सर जी, जैसे 18-20 लीटर की भैंस लोगे तो 1.5 लाख 1.60 जैसे क्वालिटी के हिसाब से, और 14-15 लीटर की लेनी है तो 1.30 1.25 1.30 ऐसे रहेगा सर जी।
हाँ, मतलब दूध के लिए काम करना होगा तो कम और
दूध के लिए काम करना तो 1 लाख के अंदर भैंस मिल जाए तो 13-14 लीटर की, लेकिन वो क्वालिटी में अंतर रहता है। जो ब्रीडिंग का काम करे उसमें थोड़ा पैसा जस्ट लगता है।
तुम्ही एवढ्या जास्त किमतीच्या म्हशी आणण्याचं कारण काय होतं?
आम्ही पण इथं म्हणजे ब्रिडिंगवर काम करणारच आहे आता, त्यामुळं आम्ही चांगल्या चांगल्या म्हशी घेतल्यात.
आता तुम्ही लोकल सांभाळत. आता तुम्ही म्हणलाच की मग आपल्या बोलताना त्यावेळेस तुम्ही आपण सुरुवातीला आम्ही आलो त्यावेळेस तुम्ही म्हणला की इतक्या लांब जाऊन आपण चांगल्या म्हशी घेतल्या तरच आपल्याला त्याचा बेनिफिट आहे.
म्हणजे होय, बरोबर आहे की फायदा आहे हो इथं.
हम्म, हम्म,
उगा आता इथं आहेतच की लोकलच्या म्हशी, मग कमी दूध देतात आणि त्यांचं कसं आहे, एक 4 महिने दूध चांगलं देतात.
हम्म, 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 हम्म,
आता या मुरा म्हशीचं खासियत काय म्हणजे टायमिंग जास्त आहे यांचं दुधाचं.
हम्म. हां, जास्त काळ देतात.
हां, जास्त काळ देतात त्यामुळं.
हम्म. हो, म्हणून तुम्ही ह्या म्हशी आता तुम्ही घ्यायला लागला लोकलला आता तुम्ही काढून टाकणार का ते ठेवणारच आहे?
घेत. लोकल आता कसं आहे, आम्ही त्यात म्हणजे सुरुवातीपासून आहेत ते एक दोन ठेवायचे, बाकीचे काढून टाकायचे.
बरं बरं, तुम्हाला त्याचं दूध जास्त वाटते त्या ठेवणार आणि ओके.
हां, ठेवणार.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल स्क्रीनवर नंबर आहे यांचा, यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही पण अजून पुढे वाढवणार आहात. ह्या म्हशी तुमच्या गोट्यामध्ये अशाच दूध देत राहू, त्यांचे अशाच तुम्ही केअर करत राहा, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.